नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ही गावावरून व्हिडिओ टाकला होता जाफराबादी म्हशीचा विक्रीसाठी. आपण वासरू वगैरे पाजून दाखवलं होतं. तर ही म्हैस पनवेलला आणलेली आहे आपल्या फार्मवर. काय कंडिशन आहे, किती दूध आहे, तर ते दाखवतो तुम्हाला. मोठ्या साईजची म्हैस आहे, तिथलच्या व्हिडिओमध्ये दिसली नव्हती म्हैस एवढी. बघू शकता आता नॉर्मल म्हैस पाणवलेली वगैरे नाही ना, तर कोणी शंका काढेल आणि कुणी जरी आलं तरी दोन टाईम दूध मोजून देऊ. हे बघू शकता सड आता काय आहे, जेवढी पारदर्शकता दाखवता येईल तेवढी दाखवायची आपल्याला. खाली पण रेडी आहे रे म्हशीच्या. म्हशीची साईज एकदम बिगेस्ट साईज आहे. पाठीमागून बघू शकता कासाची साईज वगैरे, पुठ्ठा वगैरे पण एकदम मोठा आहे. आता म्हैस तुमच्या लक्षात येत असेल, तिथं म्हैस लक्षात येत नव्हती. फिट कासाची म्हैस आहे एकदम. थोडा अंधार पडला त्याच्यामुळे व्हिडिओ एवढी क्लिअर दिसत नाही. तर ही सुद्धा म्हैस विक्रीसाठी मित्र आपल्याकडे. ज्यांना कोणाला हेवी म्हैस खरेदी करायची असेल त्यांनी आपल्या नंबरला संपर्क करा. एक टाईमचा डेमो म्हणून मिल्किंग व्हिडिओ दाखवतोय तुम्हाला पूर्ण. ज्याला खरेदी करायची त्यांनी दोन टाईम येऊन इथं राहून किंवा समोर बघून व्हिडिओ कॉलवर बघून कसंही पूर्ण खात्री करून घेऊन जा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. दोन्ही टाईम व्यवस्थित, 3 टाईम 4 टाईम किती टाईम दूध काढून देऊ. पूर्ण मोठ्या मापाची म्हैस आहे. चौकाची साईज वगैरे तुम्ही बघू शकता, पुठ्ठा वगैरे एकदम मजबूत आहे. आता फॅट वगैरे इकडं काढत नाही, शेपटाची साईज पण चांगली, म्हणून फॅट आपण सांगू शकत नाही, पण क्वालिटीची म्हैस आहे. ह्या दोन जाफराबादी म्हशी विक्रीसाठी मित्र होती, एक पहिल्या व्हिडिओमधली आणि ही एक. जर कुणाला आवडत असतील पातळ चमडीची, ही जे बाकी म्हैस दाखवलेलीच आहे गावच्या त्या व्हिडिओमधली. हां हां बांध त्याला. तर बघू शकता. आणि मी सांगितलं होतं 15-16 लिटर, 15 लिटर ते 16 लिटरच्या आसपासची म्हैस आहे मित्रांनो ही. तर त्यावेळेस काही एक दोन कमेंट आल्या, त्या मोजून देणार का, हे करणार का. तर मित्रांनो 100% 15-16 लिटर दूध आलेलं आहे म्हशीला. थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, पण आता अजून वेलेली, अजून एक 10-12 दिवसात म्हैस वाढेल. बांध अजून पण थोडंफार वाढू शकते म्हैस, आमचा अंदाज आहे. आणि पूर्ण दुधावर यायला एक साधारणतः 20, 21, 25 दिवस पण लागतात म्हशीला. बघू शकता आता तुम्हाला पानवायच्या आधी पण दाखवली होती म्हैस, आता पानवलेली आहे बघा. बस हट फिट कासाची एकदम. हे बघू शकता कासाची साईज वगैरे. हां बस, सड वगैरे पण व्यवस्थित येतं. खाली मारले दाखव. टाकू नका, सुरू कर. हो, धार वगैरे एकदम रफ आहे रेडीची, धारामध्ये काही प्रॉब्लेम नाही. बघू शकता मोठी धार आहे एकदम. ते मी इकडं आल्यामुळे थोडी मागं बघते, या साईडने दाखवतो तुम्हाला. थोडा त्या साईडने बस, थोडा तिकडं. बस. आता बऱ्याच शेतकरी बंधूंची ताज्यांची रिक्वायरमेंट आहे मशीनची. आता व्हॅन कमी झालेली आहे, त्यामुळे थोडं मार्केटचा पण परिणाम आहे, थोडं मार्केट पण वाढलेलं आहे. पूर्ण म्हैस दिसत असेल तुम्हाला, बघू शकता तुम्ही. गाभण राहून बी परत खाटी किंवा गाभण जरी 3 महिन्याची असेल तरी म्हैस किती रुपयाची काय तुमच्या लक्षात येईल. आपण जे दूध सांगतो ते जेन्युइन असतं मित्रांनो, 99% 1% कमी जास्त कधी एखाद्या म्हशीत होऊ पण शकतं, पण 99% जेन्युइन दूध असतं. मी 15 लिटर दूध हिचं सांगितलं होतं गावाला, दूध देईन, दुधाची क्षमता आहे. कारण की दुसऱ्या वेतात पण म्हशीने चांगलं दूध दिलं, तर आता तिसऱ्या वेतात म्हैस आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंनी म्हशीसाठी फोन पण केला होता आपल्याला, नाही असं नाही, पण आपण ती म्हैस मुंबईला आणली, त्याच्यानंतर फोन आला होता, त्याच्यामुळे आपण विकली म्हणून सांगितलं होतं. म्हैस मागितली पण बऱ्याच शेतकरी बंधूंनी म्हैस आवडली, त्याकडे व्हिडिओ पण चांगला चालला होता. खाली पण हिच्या रेडीच आहे आणि चांगली रेडी आहे, अशी तशी नाही, ही पण रेडी चांगली आहे. तर वासरं कोण बनवतं नाही बनवत त्याचे प्रत्येकाचं जजमेंट असतं वासरांवर. पण वासरं बनवणं गरजेचं आहे मित्र अशा दूध लाईनच्या म्हशीचे, तरच पुढचं फ्युचर आहे, नाही तर म्हशी भेटणं मुश्किल आहे फार. वासरांची लय काळाची गरज आहे. ताजी वेलेली आहे, फेस पण जास्त निघतो म्हशीला, पण काट्यावर तुम्हाला मोजून दाखवू दूध किती आहे काय, असं काही इथं डाऊटफुल काम नाही आहे काय. म्हैस पूर्ण म्हैस कॅमेऱ्यात घ्यायची म्हणलं तर बसत नाही बघा, खाली बादली दाखवायची म्हणलं तर अर्धी म्हैस शिल्लक राहते वरती, त्याच्यामुळे तुम्ही अंदाज घेऊ शकता की म्हैस मोठी आहे. आणि शक्यतो म्हशी खरेदी करताना समोर जर बघून घेतली तर अंदाज येतो म्हैस किती मोठी आहे काय आहे. कधी कधी व्हिडिओमध्ये छोटी लहान मोठी दिसते आणि समोर आल्यावर बारीक निघते, कधी मोठी निघते, कधी हा एवढा अंदाज परफेक्ट येत नाही. त्याच्यामुळं आपण जर एवढी मोठी वस्तू किंवा म्हैस खरेदी करत असेल तर समोर आलं तर काय प्रॉब्लेम नाही असं मला तरी वाटतं. अगदीच जर कोणाला वेळ नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही व्हिडिओ कॉलवर बघू शकता, सोडून बघा, दूध बी बघा, सगळ्या गोष्टी तुम्ही व्हिडिओ कॉलवर बघू शकतात. मी सांगितलं होतं चांगल्या दूध लाईनची म्हैस आहे, दूध चांगलं देणार आहे आणि फिट कास आहे, अशाच कासाच्या म्हशी चांगलं दूध देतात. आणि जाफरामध्ये असे कास आणि असे सडं फार कमी असतात. आता बरेच जण बोलले की मुरा आहे जाफरा नाही, तर ही जाफरा मित्र हिची आई पण जाफरा होती आणि ही पण जाफराच आहे. तर कुणाला काही शंका असेल तर टेस्ट पण करू आपण वाटल्यास, कारण की जाफरा म्हैस आहे, मुरा नाही आहे, क्रॉस पण नाही. हिची आई पण जाफरा, गोल शिंगाची जाफरा होती, एकदम कुंडी जाफरा, आणि ही सुद्धा कुंडी जाफरीच आहे. तर परत कोण शंका घेत आहे कुंडी जाफरा नसेल, असं नसेल, तसं नसेल. पूर्ण बादली लबालब भरलेली आहे मित्रांनो तिने, फुल पावरची म्हैस आहे. तर ही जरी तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याला संपर्क करा, हिची पण किंमत तुम्हाला फोनवरच सांगू. आणि दूध काढल्यावर कासाची साईज एकदम नॉर्मल आणि छोटी होती, दिसत पण नाही कासा आहे का नाही, म्हैस ताजी वेलेली आहे का बाकडी हे सुद्धा समजत नाही आहे. बादली द्यायची का? मग जाऊ दे, वासराला सोड, सोड वासराला, राहू दे. फुल भरलेले, श्रवण बच्चा खोल दे. पूर्ण बादली भरलेली आणि दोन्ही टाईम एवढंच देणार, कमी जास्त काय होणार नाही, ही माझी स्वतःची खात्री. ती बादली ठेव वरती, बाजूल बाजूल कर, हा ठेव, झिरो कर, ही खाली ठेव बादली, झिरो कर, सिंगल झिरो बघू शकता. टाक, किती दूध आलंय काय आलंय सगळं दमने टाक.
15 लिटर दूध सांगितलं होतं मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. तर म्हशीला दूध पण चांगलं निघतं आहे. थोडंफार अजून निघलं असतं अर्धा लिटर, म्हणजे 8 8 आणि 16 किलो काट्यावर दोन्ही टाईम 16 किलोच निघणार, कमी निघणार नाही. अजून अर्धा एक लिटर दूध निघलं असतं आरामात. तर 7 किलो 752 किलो काट्यावर आहे आणि सकाळी पण एवढंच निघतं. म्हणजे वासराला आता थोडं सोडलं आहे, बादलीत बसलं नाही म्हणून. तर जर म्हैस तुम्हाला खरेदी करायची असेल तर संपर्क करा. पनवेलला म्हैस आहे मित्रांनो, Jay Malhar dairy farm Panvel. आणि एकदम कवळाच बच्चा हिच्या खाली पण रेडी आहे आणि हिचा पण बच्चा कवळाच आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.